आपल्या त्वचेचा कॅन्सर झालेल्या आजीला कचऱ्याच्या ढिगाऱ्यात नातवानं टाकल्याची बातमी काल आपण पाहिली होती. मात्र मी कामावर असताना आजी अचानक गायब झाली आणि आजीच्या नातवानं हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. कॅन्सरग्रस्त आजींना नातवानं कचऱ्याच्या ढिगाऱ्यात टाकलं होतं ही माहिती मिळाली होती. तसंच काल सगळ्या प्रसार माध्यमांवर ही बातमी आपण पाहिलीत. मात्र या संदर्भात आता या आजीच्या नातवानं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आपण कामानिमित्त बाहेर गेलेलो असतानाच या आजी घरातनं गायब झाल्या असं स्पष्टीकरण या नातवानं दिलं.
तर आरे कॉलनीत पोचल्यावर मला साहेबांनी सांगितलं की तिला आम्ही कोपरमध्ये ॲडमिट केली. तर तिच्या नाकावर जी जखम आहे ती पहिल्यापासून शुगरमुळे ती झालेली जखम आहे आणि तिला मी नाही सोडली तिकडे नेऊन. ही जी बातमी चालली आहे ही सगळी चुकीची चालली आहे बातमी. चुकीची म्हणजे असं काहीच झालेलं नाही, ती स्वतः घरातून निघून गेली. आणि ह्याच्या आधीही ती माझ्याजवळ म्हणजे आत्ता मी 2-3 महिने झाले ती माझ्यापाशी आहे. माझ्या आईची आई आहे म्हणून मी आता 2-3 महिने झाले एक माणुसकीच्या ह्याने मी माझ्यापाशी तिला घेतली सांभाळायला. ती ह्याच्या अगोदर माझ्या मागच्या गल्लीमध्ये राहत होती.